हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर फ्रेंड, मी आज तुम तुमच्यासोबत फिल्म सिटीचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आपण जेव्हा मुंबईला फिल्म सिटीमध्ये जातो तेव्हा आपल्याला त्यांच्या बसेसनेसमध्ये जाऊ जाता येतं. तर इथं आम्ही त्यांच्या बसेसनेसमध्ये जातो आहे फिल्म सिटीमध्ये. त्यां बसमध्ये एक गाईड असतो आणि तो आपल्याला सर्व माहिती सांगत असतो की इथं कोणता सेट आहे, कोणती शूटिंग चालू आहे. तर आता बघा, आपण आलेलो आहे तारक मेहता सिरियलच्या सेटवरती, परंतु ते आपल्याला मध्ये नाही जाऊ देत, बाहेरूनच कोणत्याही सेट बघायचा असतो आपल्याला. हे बघा, तारक मेहता सिरियलचं मंदिर पण दाखवलेलं आहे, त्याला पूर्ण पॅक केलेलं आहे, कवर केलेलं आहे. हे गेट आहे गोकुलधामचं. हे बघा, पूर्णपणे त्यांनी पॅकिंग केलेले आहे, जेणेकरून मध्ये कोणालाच एंट्री करता येत नाही. आणि हा जो सेट आहे ध्रुवतारा सिरियलचा सेट आहे. आपल्याला पोस्टरसुद्धा दिसेल इथं बघा. हे याला पण पूर्णपणे पॅक केलेलं असतं. खूप सारे सेट आहेत तिथं, परंतु ते सर्व बाहेरून पॅक केलेले असतात. तिथं आम्हाला काव्या सिरियलची शूटिंग चालू होती, ते सुद्धा दिसलं होतं, परंतु त्यांनी शूटिंग नाही करू दिली कोणालाच. हे बघा, हा कोणत्या तरी फिल्मचा सेटअप आहे, याच्यामध्ये पिक्चरची शूटिंग चालू असते. इथं खूप मोठे मोठे हिरो हिरोईन आलेले असतात. हे बघा, आपल्याला पूर्ण माहिती तो गाईड करत असतो तिथं. आणि हे जे आहे हे एक मंदिर आहे आणि हे मंदिर आहे, इथं कोणत्याच देवाची मूर्ती नसते. तिथं फक्त आता एखादे सिरियल, एखादी मूवीचं शूटिंग करायचं असतं तेव्हा ते कोणत्याही देवाची मूर्ती ठेवतात आणि ती शूटिंग करत असतात. पूर्णपणे त्याला सजवलेलं असतं तेव्हा त्यांच्या शूटिंगनुसार. हे बघा, परंतु ते आता सध्या रिकामं असतं. तेथे फक्त येणारे जाणारे टुरिस्ट असतात. खूप सारे टुरिस्ट येतात तिथं दिवसभरात. तर अशा प्रकारे आपल्याला मंदिर बघायला मिळतं. हे बघा, जेव्हा तिथे शूटिंग चालू असते तेव्हा ते ऐनवेळेस सजवतात आणि तिथं देवाची मूर्ती ठेवतात. तारक मेहताची पण बरीच शूटिंग ह्या मंदिरात झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, मंदिर खूप मस्त आहे. तिथं फिल्म सिटी बघण्यासारखी आहे. तिथं खूपच आपल्याला बॉलिवूड कसं असतं त्याची माहिती मिळते. हे बघून घ्या, खूपच मोठा परिसर आहे ते मंदिराचा पण.
अशा प्रकारे गाईडने आम्हाला सर्व लोकांना माहिती दिली होती. आणि बघा इथं बागवान पिक्चर, सिम्बा पिक्चरची पण शूटिंग झालेली आहे या बंगल्यांमध्ये. आणि इथं आहे ही जी शूटिंग आहे ही आहे ते आपल्याला बॉलिवूडविषयी पूर्ण माहिती देतात, कारण की ते सेटअपमध्ये आपल्याला कोणाला जायची एंट्री नसते, त्याच्यामुळे त्यां जो खरा सेटअप असतो बॉलिवूडचा त्यांनी इथं थोड्या थोडक्यात आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बघा म्हणजे तिथं बॉलिवूडमध्ये कशा प्रकारे त्यांनी जेल दाखवलेली असते. हे मध्ये सेटअप कशा प्रकारे असतात हे बघा. आणि तिथे शो सुद्धा असतो. शाहरुख खान, सलमान खानचा गेटअप करून ते मुलं मुली डान्स करतात.
जे टुरिस्ट लोक असतात त्यांच्यासाठी त्यांनी खास करून हे असं बॉलिवूड बनवलेलं आहे.
परत ते बॉलिवूड कशा प्रकारे असतं त्याची माहिती देतात. त्याच्यात एडिट कसं होतं, फिल्म कशी तयार केली जाते,
असं पूर्णपणे तिथं बॉलिवूडचा सिरियल कशा तयार होतात त्याच्यामध्ये ते पूर्ण माहिती तिथे दिली जाते. आणि आम्ही मग नंतर तिथून निघालो आणि इथं आलो जुहू चौपाटीवरती मुलांना घेऊन. मुलांनी खूप धमाल केली, खूप मस्ती केली आणि त्यांच्यासोबत आम्ही देखील खूप धमाल मस्ती केलेली आहे. अशा प्रकारे आम्ही थोडक्यात क्लिप मी तुमच्यासाठी इथं दाखवलेली आहे. हे बघा किती छान दिसते ना, खूप मस्त अनुभव होता पण मुंबईचा आणि खूप छान वाटलं मुंबईला जाऊन. किती सारे लोक असतात पर्यटक बघायला आलेले. फिल्म सिटी बघायला पण खूप सारे लोक आलेले होते. आणि इथं चौपाटीवर तर दिवसभर रात्र पण खूपच लोक असतात. आम्ही रात्री पण आलो होतो रात्रीच्या वेळेला, तेव्हा पण खूपच गर्दी होती चौपाटीवरती. हे बघा खूप छान वाटतं खरंच. हे बघा माझा बाबू तिथं ए बी सी डी लिहितोय. त्याने आधी सगळ्यांचे नावं लिहिले आणि आता ए बी सी डी लिहितोय. खूप मस्त मज्जा करता येते दोघं. इथं मरीन ड्राईव्हवरती पण आलो होतो. आता चला थोडक्यात मी तुम्हाला भाजी सांगते कशी करतात. कोबीला मस्त स्वच्छ गरम पाण्यात धुवून घेतली आणि तिला तेलमध्ये लसूण, जिरं, टमाटा, मसाला टाकला आणि त्याच्यात कोबी टाकून दिली. आता वरून टाकायचं आहे आपल्याला मीठ. मस्तपैकी भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. हे बघा पाच ते सात मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे, भाजीला हलवून द्यायचं जेणेकरून आपली भाजी थोडीशी मस्तपैकी शिजेल. त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं होतं मी. हे बघा इथं जवळपास आपली भाजी शिजलेली आहे. वरून मस्त कोथिंबीर टाकली आणि आपली भाजी आता खायला तयार. अशा प्रकारे सग थोडक्यात रेसिपी शेअर केली आहे. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.